नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील विसापूर गावचे कॅन्सर ग्रस्त पेशंट सो सुभद्रा शंकर पवार या कॅन्सरने फार आजारी आहेत. त्यांना दवाखान्याची अत्यंत गरज आहे. त्यांची परिस्थिती अगदी हलकीची असल्यामुळे त्या औषध पाण्याविना घरी आहेत. तरी त्यांना औषध पाणी मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी मदत पाठवावी. मुलगा भाऊसो शंकर पवार अत्यंत गरीब परिस्थितीतून अत्यंत गरिबीची व हलाल किती त्यांची परिस्थिती आहे आणि त्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी औषध पाण्यासाठी मदत करणं गरजेचं आहे. तरी हे मुख्यमंत्री साहेबांनी बघून त्यांना मदत देण्याची प्रयत्न करावा आणि अशा पेशंटला जरूर मदत मिळणं गरजेचे आहे. तरी त्यांना मदतीची गरज आहे, तरी त्यांना जरूर मदत मिळावी असे आवाहन श्री उदय विलास राजू उपाध्ये हे करीत आहेत. तरी त्याला मदतीचा हात मिळावा हे र राजू उपाध्ये साहेबांनी बोलून दाखवले. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
मी उदय राजोपाध्ये, भारतीय जनता पार्टी विसापूर मंडलाध्यक्ष. आज विसापूरमध्ये सौ सुभद्रा शंकर पवार या अत्यंत गरीब परिस्थितीत, प्रतिकूल परिस्थितीत शेतीचं काम करत होत्या. वयोमानानुसार किंवा त्यांच्या प्रकृतीत आत्ता इतकी भयान अवस्था झालेली आहे की त्यांची परिस्थिती पाहता मी आज समक्ष त्यांच्या घरी आलो, त्यांची परिस्थिती पाहिली. त्यांचा मुलगा आणि त्यांचे पती हे रोजगारानं कामाला जाणारे जाणारं कुटुंब आणि आज त्यांच्यावर परमेश्वराने एक फार मोठा घाला घालून कॅन्सरच्या शेवटच्या स्टेपला पेशंट आहे. आर्थिक मदतीची नितांत त्या पेशंटला गरज आहे आणि अशा परिस्थितीत मी आज त्यांच्या कुटुंबाला भेट दिली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी या माध्यमातून विनंती करतो की मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून या गरीब कुटुंबाला मदत होणं अत्यंत गरजेचं आहे आणि मी आपणाला कळकळीची विनंती करतो की जास्तीत जास्त लवकर लक्ष घालून या पेशंटला आर्थिक मदत व्हावी ही कळकळीची विनंती.